9, Wadeshwar Nagar, Vadgaon Sheri, Pune येथून लाईव्ह करण्यास कारण की परत एकदा पावसाचे जोरदार पुनरागमन. आज वडगाव शेरीमध्ये परत विसाव्यानंतर एक महिन्याच्या कालावधीनंतर, महिन्याच्या कालावधीमध्ये बऱ्याच वेळा झाले पाऊस. आज परत एकदा बऱ्यापैकी 20-25 मिलीमीटर तरी झालाच असेल आतापर्यंत, कारण रस्त्यावरून पाणी वाहत आहे खाली, दिसेल तुम्हाला पानाळी वाहत आहे. सर्व दूर आपल्या दर्शक प्रेक्षकांसाठी मग 67 लाख याच्या घरातली व्ह्युअरशिप असेल, 21,000च्या पुढची सबस्क्रायबरशिप असेल, 50हून अधिक देशात बघितला जाणार असेल किंवा आणखीन 75 देशांमध्ये मान्यता मिळाली असेल. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती आजचा हा लाईव्ह व्हिडिओ स्थळ आहे जुना मुंढवा रोड परिसर, बॉलिवूड थिएटर जवळपास. आपण पाहू शकता अशा पन्हाळी वाहत आहेत जोरजोरात. समोर पाहू शकता रिमझिम चालू आहे. वरुण राजाला विनंती आहे की त्याने सर्व दूर महाराष्ट्रभर गरजेप्रमाणे समप्रमाणात बरसावे. असं 300-300 मिलीमीटर मुंबईमध्ये आणि बऱ्याच ठिकाणी कोरडे फटक असं नको. वरुण राजा, तू तरी सामाजिक न्याय ठेव.
असं करू नको बाळा. 300-300 मिलीमीटर जर तू बरसलास तर तूच सांग की कुठली व्यवस्था तिथं कुचकामी ठरणार नाही. 300 मिलीमीटर तू जर का ठराविक वेळेत एखाद्या ठिकाणी बरसत असशील, 300 मिलीमीटर म्हणजे जवळजवळ 30 सेंटीमीटर झालं मित्रांनो. 30 सेंटीमीटर पाऊस जर एखाद्या उंचवट्यावरती पडत असेल तर सखल भागात विचार करा काय परिस्थिती असेल जलभरावाची. सगळं सांग. कासारसाई धरण परिसराच्या काय म्हणतो आपण धरणाच्या उत्तर बाजूला स्नेह रिसॉर्ट आहे, तिथं आपण सदोदित ABCD जो पाठपुरावा करतो, ए मध्ये परवा दिवशी त्या ह्याचं उर्से टोल नाक्याच्या अगोदर कात्रज देहूरोड बायपास जवळचं वर्णन केलेलं होतं मी चौफुल्यांमध्ये. राहिली गोष्ट बी मध्ये 30 ते 40 फुटाचे जे वेअर हाऊसिंग, माग आपण चोंदे फार्मचा एक व्हिडिओ केलेला होता. सी मध्ये एक्सपोर्टसाठी लवकरच घेऊन येऊ आणि डी मध्ये पर्यटन व्यवसायाच्या हिशोबाने कृषी, निसर्ग, शेतीपूरक पर्यटन. ABC is equal to D म्हणजे चौफुला असेल, अंतर्गत 30 ते 40 फुटाचे रस्ते असतील किंवा 5-25 किलोमीटरमध्ये पूर्ण शेतजमीन परिसर असेल, तर त्या पार्श्वभूमीवरती शेती पर्यटन सरकार वेळोवेळी त्याबाबत त्यांच्या योजना घेऊन येत आहेत. शिक्षणाने कोण पुढं आहे मागं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, पण आयुष्याच्या ह्या कार्यशाळेत कोण शिकलेला आणि कोण अडाणी हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे. असा हा आपला लाईव्ह तुम्ही कमेंट देखील करू शकता. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे थोडी बंबेरी उडालेली होती.
मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत आपल्या एक्सप्रेस ऑफ इंडिया ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक बांधवांचे स्वागत करतो. आजचा हा लाईव्ह काय थोडंसं पावसाळी वातावरणामुळं थोडा गोंधळ उडतो. काल थोडंसं खाजगी कारणामुळं वेळ झाला. मी तिकडं कात्रज देहू रोडचा जो रावेतला जाणारा, रावेतपासून उर्सेकडं जाणारा हाफ ट्रम्पेट म्हणू शकता किंवा तो छोटासा इंटरचेंज जो की एक्सप्रेसवेकडे जातो, तो वेळेअभावी कव्हर करू शकलो नाही. आणि आज आपण परिस्थिती पाहतोच आहेत की महाराष्ट्रात सर्वदूर सर्वदूर जो पाऊस चालू आहे, तरी वरुण राजाला विनंती आहे की भावा, आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, mumbai चे किंवा वरती पालघरचा अंत बघू नकोस. 300-300 मिलीमीटर जर तू कोसळलास तर तू मथुरा बुडवली, तू मोहेंजोदडो हडप्पा बुडवली, तू अजून धोलावीरा बुडवली, वडनेर बुडवलंयस, तर असं अजून काय तू बुडवा बुडवीच्या नादी लागू नको. आपलं इमानदारी कर, नाही का? लोक जे आसमानी म्हणतात त्याच्यापासून स्वतःची सुटका करून घे आरोपांमधून, कारण आपला आशय असाच आहे, आरोप प्रत्यारोप का पाठपुरावा. मग तू म्हणशील की बाबा असं शक्य आहे का? तर हो, आम्ही विश्वशक्तीमध्ये विश्वास ठेवणारी लोक आहोत. आता त्याला तू काय मानू शकतोस माहीत नाही. आम्ही ह्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा quantum physics the secret rule मानतो. तर आशा करतो तू निश्चितच आमचं हे प्रार्थना ऐकशील. चांगल्या हेतूनी मनाने करतोय आम्ही. 300-300 म्हणजे टिंगल नाही भावा, एवढं कोसळायचं असतं काय? माझ्या अंदाजे 26 जुलै 2000 7ला सुद्धा तू एवढा बरसला नसशील, एवढा बरसलायस. काय करायचं त्या बिचाऱ्या कोकणवासियांनी? असं जर तू जर का त्यांची सत्व परीक्षा घ्यायला लागला, हे काय प्रकार झाला का रे बाबा? ठीक आहे, याला कारणीभूत देखील आम्हीच लोक आहोत. पण त्यावेळेस जर आता हे जर म्हटलं की आपण ग्लोबल वॉर्मिंग वगैरे म्हणतो, तर मथुरेच्या वेळेस कुठली ग्लोबल वॉर्मिंग होती रे? कसल्या फालतू चर्चा आणि कसले हे होय रे अहवाल? हां, थोडंसं जरा नीटनाटकं हे करत जा ना, थोडं जरा काहीतरी हे कर ना. किंवा आम्हाला आता बेसिकली आमचं हे काय म्हणतात त्याला, हवामान खातं पण एवढं निबरगट्ट आहे. कधी म्हणतंय 200, कुठं म्हणतंय 250, कुठं 268 आणि हे 300च्या पुढचा आकडा कुठून काढला काय माहिती. नीटच्या घोटाळ्यासारखा हे हवामान तज्ज्ञांचा सुद्धा 10वी नापास विद्यार्थी जसा एखादा तर्कवितर्क सांगू शकतो, तसं आज इथं तुमचा पिझ्झा बर्गर टॅक्सी कुठपर्यंत आली हे कळू शकतं आणि ढगांच्या दिशा खाजगी हवामान तज्ज्ञांना कळू शकतात, पण आपल्या <clears throat> काय म्हणतो त्याला मेटेरॉलॉजी डिपार्टमेंटला कळत नाही, ते पूर्वसूचना देऊ शकत नाही. हेच का खरं आपलं आता शास्त्र पारंगत असणं, जगात विश्वगुरु वगैरे जे म्हणतो ते हेच का रे बाबा? थोडी जरा जनाची नाही तर मनाची वाटायला पाहिजे. जे कोणी स्वतःला शास्त्रज्ञ वगैरे म्हणून घेता, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे की रात्री, कालच्या रात्री म्हणजे रविवार दिनांक 7 जुलैनंतर येणाऱ्या 8 जुलैच्या मध्यरात्री मुंबईमध्ये एवढा पाऊस कोसळणार आहे. हा, सगळ्यांनी जरा आरशात तोंड बघावं आणि त्या मुंबईच्या पावसाची कारणमीमांसा शोधावी. एखादा माणूस बोलतो तर त्याचा सगळ्याला राग येतो, आलं लक्षात? सभेला नुसती गर्दी करतात पण त्याच्या मागं कोणी चालत नाही. थोडंसं जरा शर्मेनी माना झुकू द्या. वरुण राजाला जसं बोलतोय ना, तर ऐकणाऱ्यांसाठी पण आहे हे. नुसतंच काय पगारी सगळीकडं नुसतं टॅक्स पेयरच्या जीवावरती नुसतं चांगलं जीवन जगायचं. 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग काय खिरापत आहे काय? थोडी जरा लाज वाटू द्या, लाज. सगळ्यांनी मनाला विचारून ठेवा जरा. 300 मिलीमीटर म्हणजे टिंगल आहे काय? हा, आज सगळ्यांना अंदाज येऊ शकतो. कस काय ह्याची पूर्वकल्पना कुठल्याच खात्याला, कुठल्याच विभागाला येऊ शकत नाही. आणि नुसत्या तुम्ही रेड अलर्ट आणि येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट आणि ग्रीन अलर्ट. अहो अलर्ट तर जाऊन द्या, तुम्ही हे सगळं पहिल्यांदा सांगायला पाहिजे. आज कसं काय तिथं मुंबईमध्ये एवढे धोपटघाई का झाली? अलग लक्षात. शाळांबद्दल समजा शिक्षण मंत्र्यांनी हे दिलं, बाकीच्या ऑफिसेसवाल्यांचं काम नव्हतं का? एवढा कुणी पाहिला नाही का TV? 300 millimetre पाऊस झालेला. आज गेली ती बिचारी प्लॅटफॉर्मवरती, एक बाई बिचारी अडकून बहुतेक ट्रेन खाली मेली घसरून पडून. कोण आहे आज त्याच्यात, त्याला जिम्मेदार कोण? वरुण राजाला मानायचं का हवामान खात्याला का ह्या निर्डवलेल्या प्रशासनाला, प्राधिकरणाला? कुणाला कुणावरती ही नैतिक जिम्मेदारी थोपवायची? एकीकडं सांगितलं जातं असं तसं तसं तसं, हे करायचं नाही ते करायचं नाही, आम्ही ह्याला जिम्मेदार धरून त्याला जिम्मेदार धरू, ह्याच्यावरती कारवाई करून त्याच्यावरती कारवाई करू. अहो काय करायचंय हे? गुगल मॅप्सवरती जर आम्ही एक्सप्रेसवेचा असं पार माती उकरण्यापासून जर पाठपुरावा घेतो मेटेरिओलॉजिकल डिपार्टमेंट जे काही हवामान खातं आहे, कुठपर्यंत तुम्हाला हे वाटणार हो? चांगलं वाटतंय तुम्हाला स्वतःबद्दल थोडंसं असे ताशेरे ओढून घेणं? काय हो, शिक्षण असू नसू कोणी अंदाज सांगायला लागल्यासारखं तुमचं काम झालंय. तुम्ही सांगू शकत नव्हते का 300 मिलीमीटर म्हणजे काय जोक आहे का हो? हा काय हे काय बाकी परदेशात काय तिकडं समजा चक्रवात वगैरे येतात, तिकडं बघतो आपण काय म्हणतात त्याला, टॉर्नॅडो किंवा काय ते हॉलिवूड मूवीमध्ये दाखवतात तसं 300-300 मिलीमीटर पाऊस होत असतो आणि त्याची कल्पना येत नाही. आमदार बिचारे रेल्वे ट्रॅकवरनं जात आहेत मंत्रालयाकडं. हा आज ही बघा कुठं नेऊन ठेवलाय बघा महाराष्ट्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं कारण आजच्या ह्या परिस्थितीला हवामान खातं आहे. आलं लक्षात? आजच्या ठळक बातम्या, हवामानाचा अंदाज. जिंदगी गेली आम्ही 44 वर्षात झालो तरी अजून तुम्हाला ॲक्युरेसी नाही आहे. काढा ह्यांच्या सगळ्यांच्या पगारी आणि ह्यांच्या पगारीतून काढा नुकसान भरपाई. देताय तुम्ही अंदाज कसला, काय कळतंय तुम्हाला आणि काय कसला अंदाज देताय देव जाणे. 300 मिलीमीटर म्हणजे खरंच नाचक्की होण्यासारखी गोष्ट आहे. 100, 125 वडगाव शेरी 2-3 वेळेचं विषय काढलेला मी. mumbai मध्ये 300 मिलीमीटर आज विचार करण्याची गोष्ट आहे. आम्ही एक्सप्रेसवेला डोक्यावरती कशासाठी घेतलंय? 3200 मीटरची ती पूरजन्य परिस्थिती. ज्यावेळेस कोल्हापूरचा पूर आलेला होता त्यावेळेस काही अपघाताने समजा थोडक्यात बचावलेले होते आमचे सहकारी, निसटलेले होते. पण जी अवस्था झाली ती आत्ता जे आपले लाडके मुख्यमंत्री आहेत त्यावेळेचे नगर विकास खात्याचे ते मंत्री होते, काय परिस्थिती होती आत्ता ह्या 7-8-10 वर्षाखालची परिस्थिती. त्यातून काय शिकलो आपण तर एक्सप्रेसवेला 3200 मीटर, मग यमुना एक्सप्रेसवे असेल किंवा जैसलमेरजवळ धावपट्टी पूरजन्य परिस्थिती असेल किंवा युद्धजन्य परिस्थितीमध्ये ते एक्सप्रेसवे म्हणजे आपत्कालीन व्यवस्था आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा घेतोय. अजून काय असणार आहेत की बाबा पहिलं समजा सगळ्या संस्कृती सगळ्या बैलगाडी, घोडा, गाढव ह्या अनुषंगाने सगळ्या नदीकाठी होत्या. तर काय अवस्था झालेली समुद्रकिनाऱ्यावरच्या मथुरेची म्हणा किंवा सिंध नदीच्या तीरावरच्या मोहेंजोदडो, हडप्पा किंवा आत्ता आपले लाडके जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब ह्यांचं वडनेर गावाची सुद्धा तुम्ही बघा एकदा बायोस्कोपी पूर्ण त्याची, की काय झालेलं आहे, वेगवेगळ्या संस्कृती लयाला का गेल्या तर पूरजन्य परिस्थितीमुळं. मग आज लक्षात येतं का तुमच्या 3 मीटर, 6 मीटर, 9 मीटर जी समतल किंवा <clears throat> उथळ वेगवेगळ्या ठिकाणी जी हायवेची उंची असणार आहे ती भविष्यातली पूरजन्य परिस्थिती लक्षात घेऊन असणार आहे. अहो आज एखादं रस्ते विकास महामंत्रालय जर का सगळ्या ह्या सरासरीचा अंदाज घेऊन जर का हे करत असेल, आज मला सांगा 300 मिलीमीटरला कुठलं खातं तुम्हाला सांगा की कुठलं कुचकामी ठरणार नाही.
अहो थोडं जरा खरंच सांगतो मी, माझी हात जोडून विनंती हवामान खात्याला, एवढं सहजासहजी समजू नका तुम्ही. आपली नैतिक जिम्मेदारी असते प्रत्येकाची. एक जाऊन द्या ते जाऊन द्या, सरकारी अधिकारी किंवा प्रशासन प्राधिकरण म्हणून नाही, पण एक कमीत कमी नाही का माणूस म्हणून तरी थोडंसं जिम्मेदारी घ्यायला शिका, थोडंसं समोर या. आलं का लक्षात? काय चुकत असेल तर खाजगी हे करा ना. आता आपण काय बघतो, समजा खाजगीमध्ये आपण कुठं सपोर्ट घेतो, समजा काही सेवा असतात की जिथं सरकार जर का कमी पडलं तर तिथं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचा आपण मॉड्यूल ॲडॉप्ट करतो. आता ते काय प्रत्येक ठिकाणचं मी तुम्हाला वाच्यता करणार नाही, सगळ्याला माहिती आहे अपवादानी काय आहे काय नाही. म्हणजे संयुक्त विद्यमाने आपण सगळ्या गोष्टी करतो. मग आरोग्य विभाग असेल किंवा जलसंधारण विभाग असेल, आलं लक्षात, वेगवेगळ्या सेवाभावी संस्था आहेत. तुम्ही जर कमी पडत असाल ना, तुम्ही 100% सरकारला तसं कळवा की बाबा आम्ही तंत्रज्ञानाच्या हिशोबाने आता ते सेंटिनेल झालं इकडं आमच्या इकडचं ॲप आणि तुमच्या इकडचं काय ते आहे प्रत्येका ह्याच्या स्टॉमच्या वेळेस जे अपडेट देतं, तर तुम्ही त्यांच्याशी कोलॅबरेशन करून हे करा ना. सामूहिक राजीनामे द्या किंवा आंदोलनाला बसा, मागण्यांसाठी निवेदन द्या, आवेदन द्या. तुमचं तुम्हीच विचार करा ना. तुम्ही काय फक्त काय सरासऱ्या काढायलात काय? हा इथं एवढं झालं आणि तिथं तेवढं झालं. अहो ह्याचं कोण जिम्मेदार आहे सांगा ना. आज स्वतः तुम्ही विचार करा, घरी गेल्यावर तुम्हाला विचारणार का नाही, किंवा तुम्ही घरातून निघले नाही तर जसं माननीय केंद्रीय मंत्री सांगत असतात की बाबा म्हणते तुमच्या ह्या सगळ्या स्वप्नाळू कल्पनांवरती माझाच विश्वास नाही आहे तर लोक कसं काय ठेवतील. लक्षात आलं का? हायड्रोजन कारबद्दलचं बोलतोय मी, गडकरी साहेबांचा किस्सा आहे. आज तुमच्या घरात तुम्हाला प्रश्न विचारला जात नाही का की कसं काय हो तुमचं डिपार्टमेंट, मटेरिओलॉजी डिपार्टमेंट 300 मिलीमीटर हो साहेब. माझ्या अंदाजाने आत्ता माझी मुलगी छोटी ती सांगत होती की राजस्थानला काहीतरी सीझनल ह्याच्यापेक्षा कमी असतो, एकाच दिवशी तिथं कोसळतोय आणि आपलं हवामान खातं अजून कोणकोणते असतात खाते बघा जिम्मेदार. नसल जमत तर मुख्यमंत्री साहेबांना निवेदन आहे, केंद्र शासनाला सुद्धा निवेदन आहे. फालतू लाड करायचं सोडून द्या, आलं लक्षात? चांगले हुशार लोक हे करा, कार्यकाळ ह्याला वाढवून द्या त्याला वाढवून द्या. आम्हाला सगळ्या कल्पना आहेत कोण भ्रष्टाचारी आहे कोण नाही आहे, आलं लक्षात? जनता आता सगळी हुशार झालेली आहे. शनिवार रविवार सोमवार जो बघितलेला ना पुणे पॉर्श प्रकरणात, शनिवारचा अपघात रात्रीचा, मंगळवारच्या पहाटेचा, मंगळवारचं आपलं सॉरी रविवारच्या पहाटेचा आणि रविवारचं सगळं न्यायालय आणि सोमवारी समाज माध्यमांवरती उसळलेला जनक्षोभ. नेहमी जनक्षोभाबद्दल का बोलतो मी, लक्षात घ्या. आरक्षण असो, कांदा असो किंवा ह्या सगळ्या समाज जीवनातल्या तक्रारी असतील. लोकसभेमध्ये कोणाची धुळजाण झाली, कोण उदयाला आलं, कोणाची काय झाली, हे सगळ्याला माहिती. आपली महाराष्ट्राची भूमी ही कुस्त्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि लक्षात घ्या, कुस्ती लावताना ही बरोबरीची लागत असते. तर समसमान न्यायाने सगळ्यांना प्राधान्य द्या. लक्षात आलं का? <clears throat> आणि बाकी प्रसारमाध्यमांना सुद्धा विनंती आहे की ह्या प्रश्नावरती नुसतं हे ते ते दाखवू नका, ह्याला नैतिक जिम्मेदारी कोणाची तरी बांधून घ्या. असं चालत राहिलं तर कसं व्हायचं? 600 300-300 मिलीमीटर जर पाऊस एका दिवशी कोसळतोय, आपण पिझ्झा कुठपर्यंत आला, कॅब कुठपर्यंत आली, काय नाही ते आपल्याला लाईव्ह कळू शकतं. तिथं पार तुमच्या त्या काय म्हणतात त्या क्रिकेटच्या बुकिंगना एक एक सेकंदाचा बॉल कळू शकतो तिथून लाईव्ह प्रक्षेपण. लाईव्ह प्रक्षेपण जाऊन द्या, तरी पण सॅटेलाईटच्या थ्रू सुद्धा इतर फॅसिलिटीज कळू शकतात आपल्याला, गाडीची किंवा बऱ्याच गोष्टीत. आता सगळं थोडंसं कव्हर होत नाही माझ्याकडून, थोडं लक्षात घ्या. हवामान खातं खरंच विचार करायचं आणि त्यांनी पहिल्यांदा घरातून तुम्ही वोटिंग चालू करा. एक फॉर्म घ्या, 100 लोकांचा तुम्ही हे घ्या की म्हणायचं तुम्ही आमच्या कामाबद्दल समाधानी आहात का. पहिल्यांदा घरात 2-3 जण जे असतील ना त्यांना समाधानाचं नाही, पण त्यांना एक FAQ ठेवा की बाबा तुम्हाला आमच्याकडून काय काय अपेक्षा आहेत. मी बोलतोय चुकीचं आहे समजा, आलं लक्षात? FAQ काढा ना प्रत्येकाला. आज कोणाला नाही आहे FAQ. स्वतःच थोडं सेल्फ पोलिसिंग ठेवा ना प्रत्येक जण आपापली. कुठपर्यंत कसं चालणार हे? बिचारे ते NDRFचे जवान मदत कार्यात मेलेले आहेत. असं काय नाही, कोविड नंतर प्रत्येकाचे फिजिकल चॅलेंजेस वेगवेगळे आहेत आणि अवघड परिस्थिती म्हणजे एवढी सोपी राहिलेली नाही आहे ती. आता अजून तर काय परिस्थिती असेल देव जाणे. चलो, एकंदरीतच <clears throat> माझं परखड ज्वलंत मत मी नेहमीच समाज माध्यमांवरती <clears throat> अजून तरी बोलायचा अधिकार आहे तोपर्यंत प्रकट करत राहील. आशा करतो आपल्या नेहमीच्या <clears throat> जे आपण ब्रीदवाक्य ठरवलेलं आहे की वाद विवाद संवाद आणि सुसंवाद या आशयाने सगळे त्याचा मतितार्थ घेतील. आणि दुसरी गोष्ट जसं की आरोप प्रत्यारोप नव्हे तर पाठपुरावा, त्याचा देखील काहीतरी गर्भित इशारा समजतील आणि मागणी का पर्याय. आमची देखील या निमित्ताने नैतिक जिम्मेदारी आम्हाला माहिती आहे.
आणि <clears throat> अजून एक कुठले तरी मुद्दे, प्रत्येक व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत. मी तुमच्यासारखा सर्वसाधारण माणूस आहे, मी काय कुठला एक्सपर्ट वगैरे नाही आहे, यूट्यूबर वगैरे, आलं लक्षात. जे काय थोडासा अर्थभावना असते अंतर्मनातून ती मी प्रकट करायचा प्रयत्न करतो. थोडंसं भावनेच्या आहारी कुठं बोलण्यामध्ये चूकभूल झाली असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आशा करतो की आपण सगळे सकारात्मक भावाने पुढे जाऊयात. अशा ह्या आषाढ महिन्यातल्या रिमझिम सरींच्या पार्श्वभूमीवरती मी मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव, पिनकोड 413504 आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजूंपर्यंत निश्चित पोचवा आणि त्यांना कळू द्या की त्यांचा एक यूट्यूबर भाऊ आज त्यांचा आकांत टाहो फोडायला त्याचा कंठ नेहमी उत्सुक असतो. पण बाकीचे आशय देखील पाहिलेत तुम्ही. आपल्या सर्वांची देखील एक सामाजिक जिम्मेदारी आहे. कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. तसेच तो व्हॉट्सअप नंबर 9307616630 वरती देखील कळवा. आशा करतो, एकच मिनिट मी ते ॲपचं नाव विचारतो. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपसाठी झालेली असेल इनिशिएशन तर चांगलंच आहे. आता आपण बघतो, यो एखादो यो देख forecast प्रायव्हेट ॲप देख ग, पटकन देख. हां, आपण बघतो की एलॉन मस्क साहेब आहेत किंवा आपलं मंगलयान असेल किंवा नासा असेल, तर ह्यांचं समजा जसं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचे संयुक्त उपक्रम चालू असतात सरावाचे, किंवा ह्यांचे देखील नासाचे किंवा आपल्या ह्याचे इस्रोचे चालू असतात. एकंदरीतच आपल्याला आदर्श APJ सारख्या व्यक्तीचे घ्यायचे आहेत की ज्या माणसाला मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जायचं.
How's wheather station?
चहा दे म्हणे. तर त्यांचं लोकांना किती लोकांना माहिती मला माहीत नाही की त्यांचं आपले बायपासमधलं जे इंडिजिनियस स्टेंट आहे, म्हणजे ज्या धमन्यांमध्ये अवरोध होतो अशा वेळेस जे तिथं स्टेंट टाकले जातात तर ते आपल्या भारतीय पद्धतीने बनवण्यामध्ये APJ Abdul Kalam साहेबांचं योगदान आहे. हे आमच्या दृष्टीने थोडं वेगळे पण आहे. आता काय झालंय, तुम्ही वाटणार ना, तुम्हाला एकदा सांगितलं म्हणजे मला समाधान होईल. किंवा आमचे विश्वनाथ दादा आहेत परांडेकर, हवामानाचा अंदाज देणारे, किंवा आपल्या सगळ्याच्या ओळखीचे पंजाबराव डख साहेब आहेत, जेवढा माझा अभ्यास आहे. आणखीन बाकी रामचंद्र साळे साहेब खाजगीमध्ये कुठल्या ॲपचा सपोर्ट घेतात वगैरे सगळं बघून घ्या. wheather forecast images आता नेमकं मध्ये हां विंडी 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 हो का, हे समोर असं सर्च केलं ना forecast ॲपमध्ये विंडी ॲप आहे. ठीक आहे, आशा करतो वाद विवाद संवादातून सुसंवाद स्थापन करून एक प्रगल्भ लोकशाहीकडे आपण निश्चितच वाटचाल करूयात. नाहीतर मोहेंजोदडो असेल, हडप्पा असेल, धोलावीरा असेल किंवा तुमचं पंतप्रधान साहेबाचं काय ते वडगाम का काय वडनेर काय म्हणलं होतं मागात, किंवा आपली साक्षात आपण जे काय आपल्या मायथॉलॉजिकल स्टोरी आहेत ज्याच्यामध्ये देवाचा अवतार असलेली कथा महाभारत आणि त्याच्या आशयाने जी मथुरा म्हणतो, बहुतेक बरोबर आहे मथुराच ना, नाही सॉरी द्वारका, द्वारका जी समुद्रात आहे, म्हणजे ह्याचा काय अर्थ होतो अलग लक्षात. आणि कुठपर्यंत आपण हेच असे जुनेच आपले उदाहरणं देत बसणार आहे. आणि आज देखील 300 मिलीमीटरच्या पार्श्वभूमीवरती प्रत्येकाने कमेंट करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.